सिंदखेड राजा ते शेगाव भक्तीमार्ग चाललेला आहे, तर त्याची काही गरज नाही असं आम्हाला वाटते. आणि आमची ही थाळी आहे, तर या थाळीतलं अन्न छिनल्या जाऊ राहिलं. आमच्या शेतकरी बंधू कितीही कितीतरी जमीनहीन जमीन भूमिहीन होऊ राहिले, तर त्यामुळे त्यांना हा भक्तिमार्ग रद्द करण्यात यावा ही आमची सरकारला विनंती. आमच्या सासू सासऱ्यांनी पोटाचा विचार न करता, कुटुंबाचा विचार न करता जमिनी कमावलेल्या आहे पहिल्या. हा भक्तिमार्ग कॅन्सल करावा हीच आमची सरकारच्या पायाला हात लावून विनंती आहे. आमच्या थाळीतले अन्न छिनल्या जाऊ राहिलं. आमच्या कष्टाची जमीन आहे, याची काही गरज नाही असं आम्हाला सगळ्या शेतकरी बंधूंना वाटतं. आमचा विचार सरकारने करावा हीच माझी सरकारला विनंती आहे.